Maval Parisar News आणि मी मनोज मोरे. आपण आता आहोत वडगाव येथे. वडगाव येथे पंचायत समिती चौकामध्ये आपण आहोत. तर या ठिकाणी शोभीनाथ भोईर म्हणून एक इसम जे आहे, ते इसम त्यांनी सावळा येथे होणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये भोंगळ कारभार तसेच तिथं होणारा भ्रष्टाचार याच्या विरोधात आज आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधून त्यांनाच विचारूयात या सावळा ग्रामपंचायतमध्ये नेमका कोणता भोंगळ कारभार चालू आहे ते. मला सांगा की आज तुम्ही सावळा ग्रामपंचायतमध्ये तुम्ही रहिवासी आहात सावळ्यामधले, बरोबर? तर तिथं जो ग्रामपंचायत विरोधात तुम्ही आज आंदोलन करताय, तर काय नेमकी पार्श्वभूमी यामागची?
माझे नाव शिवनाथ पांडुरंग भोईर, राहणार सावळा ग्रामपंचायत. त्या सावळा ग्रामपंचायतमध्ये 2017 ते 23 या कालावधीमध्ये कार्यरत असणारे ग्रामसेवक संतोष रंगराव हुजरे यांनी त्या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार केला आणि त्याचा गेल्या 3 वर्षापासून मी पाठपुरावा करतोय. आणि पाठपुरावा करून हे मला माहिती अधिकार सगळे पत्र भेटले, कागदपत्र भेटले. त्याच्यामध्ये कमीत कमी 50 ते 60 लाखाचा भ्रष्टाचार झाल्याचं निष्पन्न झालंय. आणि ह्या संदर्भामध्ये पंचायत समितीचे आता ग्रामपंचायत बॉस आहेत BDO साहेब, हे मेन बॉस आहेत, यांच्या वारंवार तक्रार केली, पाठपुरावा केला, पण त्यांच्याकडून पाहिजे प्रतिसाद न भेटल्यामुळे आज या ठिकाणी मी यापूर्वी उपोषण केलं, मागे गाढव आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणी गट विकास अधिकारी साहेब आणि आमचे सुपे साहेबांच्या यांच्या मध्यस्थीनं आपले पोलीस स्टेशनचे देशमुख साहेब मुख्य निरीक्षक यांच्या सहमतीनं ते आंदोलन थांबवण्यात आलं आणि BDO साहेबांनी मला कारवाई करतो म्हणून असं लेखी पत्र पोलीस स्टेशनच्या मार्फत दिलं. त्यानंतर पण कारवाई झाली नाही, मग पुन्हा मी निर्णय घेतला की BDO साहेबांकडून कारवाई व्हायची काय आपल्याला हे दिसत नाहीये. मग त्यामुळं मग मी काय केलं, आज या ठिकाणी आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जर आपल्याला स्वातंत्र्य भेटून जर आपल्याला न्याय भेटत नसेल तर मग ही लोकशाही कसली? मग त्या हिशोबाने मी आज या ठिकाणी आत्मदहनाचा विषय घेतलेला आहे आणि आज मी सगळ्या विभागांना पत्रव्यवहार केलेला आहे, पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केलेला आहे आणि संविधाना पद्धतीनं या ठिकाणी मी आत्मदहनाचा हा आंदोलन करतोय. 10 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत जर मला न्याय भेटला नाही, BDO साहेबांनी जर मला लेखी दिलं नाही की पुढं काय करणार आहे आणि ज्या ज्या काही चौकशा बाकी आहेत त्या चौकशा करण्यासाठी मी पत्रव्यवहार केला, तर पण त्यांनी केलं नाही, म्हणून मी आज 5 वाजेपर्यंत आंदोलन हे आत्मदहन करणार आहे पेट्रोल ओतून.
यापूर्वी पण अगोदर अनेक प्रकारचे आंदोलनं केली होती, तर त्यावेळेस पण आपण पत्रव्यवहार केला होता, पण त्यावेळेस पण तुम्हाला कोणत्याच प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही का?
ज्या वेळेला मी ते उपोषण केलं होतं त्यावेळेला मी ग्रामपंचायतची पाईपलाईनचं उपोषण केलं होतं, पाईपलाईन चोरीचं. त्यानंतर त्या संबंधित FIR दाखल झाली, त्याचं सुनावण्या पिन झाल्यात, 39 अपात्राच्या बॉडीच्या सुनावण्या पिन झालेल्या आहेत, त्याचा अजून निकाल आला नाही, तो अपेक्षित आहे. पण त्या हिशोबामध्ये मी हा पिन ग्रामपंचायतचा 17चा भ्रष्टाचार जो टाकला होता त्या संदर्भात जे काही आता गट विकास अधिकारी आपल्याकडे 1.5 वर्षापासून आलेले आहेत, यापूर्वी भागवत साहेब होते गट विकास अधिकारी, भागवत साहेबांचा पण याच्यामध्ये सहभाग आहे, त्यामुळे त्यांनी त्या ग्रामसेवकला वाचवलं आणि 1.5 वर्षापासून इथंही त्याच पद्धतीने काम चालू आहे. म्हणून मी आज या ठिकाणी शेवटचा निर्णय घेतलाय की जर 5 वाजेपर्यंत योग्य पद्धतीने जर <coughs> BDO साहेबांनी जर लेखी आश्वासन दिलं नाही तर या ठिकाणी मी पेट्रोल ओतून आत्मदहन करणार आहे.
आपल्या सावळा ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही जे सांगताय की भ्रष्टाचार झालेला आहे, तो कोणत्या कोणत्या विभागामध्ये तो भ्रष्टाचार झालेला आहे?
आता समाज कल्याण निधी, 15-14 निधी, दलित वस्ती निधी. आता एक माझ्याकडे एक दोन असे कागदपत्र पुरावे सकट भेटलेत ग्रामपंचायतमधून माहिती अधिकारात की आमची कळकराई ही सावळा ग्रामपंचायतचं गाव आहे आणि ते गाव घाटामध्ये आहे. त्या गावाला फक्त पायवाट आहे, गाडी मार्ग नाही, ट्रॅक्टर जात नाही, डंपर जात नाही. त्या ठिकाणी लाडके वस्ती ते वासाई वस्ती मला वाटतं काहीतरी 1 किलोमीटरचं अंतर असेल ते 1 किलोमीटरचं. तर त्या रस्त्यावरती समाज कल्याणचं 3 लाख रुपये, 14वा आयुक्ताचे 2-2 4 लाख रुपये आणि रोजगार हमीचे 2,70,600 असे विविध खर्च करून, पण प्रत्यक्षात तिथं गाडी येण्यासारखं, पण त्या ठिकाणी काय केलंय, त्या रस्त्यासाठी 288 ब्रास खडी, 288 ट्रॅक्टर, लोलर आणून 45 तास रस्ता दाबलाय असं दाखवलंय आणि 65 ब्रास मुरुम दाखवलाय.
मुळात किती येते?
काहीच नाहीये तिथं, रस्ताच नाही यायला, मालच नाही, तो आणणार कसा, रस्ताच नाहीये.
रस्ताच नाही, कागदोपत्री फक्त दाखवण्यात आलं पण प्रत्यक्ष स्थितीमध्ये तो नाहीये.
प्रत्यक्षात केलंच नाही, रस्ताच नाही ना, करणार कसं? त्यांनी जर तो माल आणलाय ना ग्रामसेवकांनी, तर बीडीओ साहेबांनी स्वतः कळकराईमध्ये यायचं, पत्रकार साहेबांना घेऊन जाऊ आपण त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात वास्तुस्थिती पहा, रस्ता आहे का नाही. आजही त्या ठिकाणी ट्रॅक्टर येत नाही, डंपर येत नाही. मग हा माल ग्रामसेवकांनी हेलिकॉप्टरने आणला का? हेलिकॉप्टर वापरलं का याच्यासाठी? मग बीडीओ साहेबांना कळायला पाहिजे की जर ती कळकराई वस्ती घाटात आहे आणि तिथं हा माल आणला तर प्रत्यक्ष हा भ्रष्टाचार झालाय ना. मग तुम्ही डायरेक्ट कारवाई करायला पाहिजे त्याच्यावर, जे काही शासनाच्या पण ती कारवाई व्हायला पाहिजे. पण बीडीओ साहेब टाळाटाळ करतात. आम्ही कार्यकर्ते वारंवार झलपाट मारतोय. आंदोलन केलं की काहीतरी दबाव टाकायचा, थांबवायचं, कुठे आश्वासनं द्यायची. त्यामुळं मी आता इथून थांबणार नाही. बीडीओ साहेबांनी ठोक निर्णय घ्यावा, ठोक निर्णय घेऊन ही घटना सत्य आहे.
तुम्ही फक्त याची जी सत्यता आहे ते तुम्ही फक्त तहसीलदार पुरता किंवा बेड्या पुरतं मर्यादित ठेवलं का वरती पण पाठवलं?
आता ह्यो विषय बीडीओ साहेब, तहसीलदार साहेब, शिव साहेब, आयुक्त साहेब, जिल्हा अधिकारी साहेब सगळ्यांचे पत्र, जेवढ्यांना मी पत्र व्यवहार करतोय, मंत्रालयात पत्र व्यवहार केला, जेवढ्यांना मी पत्र व्यवहार करतोय ती सगळी पत्र, त्या सगळ्या पत्रांचं उत्तर इथे येते पंचायत समितीला. वरून सगळे आदेश येतात बीडीओ साहेबांना की ही तुमच्या स्तरावरची कारवाई आहे, ही तुम्ही तुमच्या पद्धतीने कारवाई करून संबंधितांना त्याची माहिती द्या आणि आम्हाला त्याचा अहवाल पाठवा. पण असं बीडीओ साहेबांकडून होत नाही. 6-6 महिन्याचे आदेश आहेत.
वरिष्ठांचे आदेश असताना देखील स्थानिक जे अधिकारी जे आहेत ते त्या आदेशाला मान्यता देत नाहीत.
देतच नाही आदेश स्थानिक. हे बघा, हा एक आदेश आहे. ह्या आदेशाला 24 मधला आदेश आहे, याला आता काही 7-8 महिने झालेत. हा एक झाला. हा बघा दुसरा आदेश, हा बघा तिसरा आदेश आणि अजून 2-3 आदेश आतमध्ये आहेत पेपरांमध्ये. असे 4 ते 5 आदेश आहेत. जयकुमार गोरेंचं पत्र मी मंत्रालयात केलं होतं, जयकुमार गोरेंना, ग्रामविकास मंत्र्यांना, त्याचा आदेश इथं आलेला आहे. आणि इथं आदेश आलाय की नाही याला तपास बी नसतो. आपण स्वतः येऊन चौकशी करायची, जिल्हा परिषदला आपण स्वतः जाऊन मागवायचे, तिथून आपण स्वतः घेऊन यायचे आणि यांना द्यायचे, तरी यांना माहित होत नाही. मग हा कसला कारभार आहे? ही सिस्टीम आहे का? ही सिस्टीम नाही, ही सिस्टीम चोराची सिस्टीम. यांनी फक्त चोऱ्याच करायचं ठरवलंय. आणि ग्रामसेवक लोक यांना आहे ना, यांना पुरवतोय माल. ग्रामसेवक लोक यांना माल पुरवतात, यांना माल पुरवतात.
म्हणून तो काम पाहत असतो, बरोबर. मग याच्या अगोदर तुम्ही ग्रामसेवक तुम्ही बदलला नाही का बाबा हा ग्रामसेवक आमच्या गाव हिताचा नाहीये वगैरे काय? का या अगोदर तुम्ही त्या ग्रामसेवकाशी काही संबंध साधला नाही?
मी हा ग्रामसेवक आहे ना, 17 मध्ये आमच्या तो रुजू झाला, 17च्या 6व्या महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये. त्यानंतर तो 23 पर्यंत. मी माझा माहिती अधिकार 9 जानेवारी 23ला 9-23 जानेवारीला टाकला मी. त्यानंतर जसं मी माहिती अधिकार एकच ग्रामसभा ह्या ग्रामसेवक 26 जानेवारी एकच सभा यांनी केली, पिन्ना त्या सभेला गोंधळ झाला. त्याच्यानंतर याची ताबडतोब बदली केली भागू साहेबांनी तिथून, आमच्या इथून तिथून बदली केल्यावर माळेगाव ग्रामपंचायतचा ग्रामसेवक अतिरिक्त टाकला. आता त्याची बदली केली, त्यांनी पाईपलाईनमध्ये लपड गेला, त्याची बदली केली. आता खेडेकर म्हणून ग्रामसेवक टाकलेला, आता तिसरा ग्रामसेवक आहे. सर्वात महत्त्वाचा विषय, यांच्याकडं माहिती अधिकार, माहिती अधिकाराचा नियम असा आहे 30 दिवसामध्ये माहिती देणे बंधनकारक आहे. यांच्याकडं माहिती अधिकार टाकल्याच्या नंतर महिने 2-2 महिने माहिती देत नाही. मग त्यानंतर बीडीओला अपील केलं, बीडीओ अपील घेत नाहीत. अपील नाही घेतला विषय संपला ना मग आमचा, आम्ही जायचो कोणच्याकडे मग? तर ही अतिशय दळभद्री यंत्रणा आहे. आणि आज जर मला साहेबांनी या ठिकाणी योग्य पद्धतीने, आमचं दबाव नाही आहे, तुमच्या कायद्याच्या तरतुदीमध्ये तुम्ही ते काम करून योग्य कारवाई केली पाहिजे. आज तुमच्याकडं मावळ तालुक्याच्या 105 ग्रामपंचायती काहीतरी आहेत आपल्या मावळ तालुक्याच्या. हा, एवढ्या ग्रामपंचायतीत आणि एवढ्या ग्रामपंचायतीचे बॉस तुम्ही आहेत आणि ग्रामीण भागाचा विकास हा ग्रामपंचायतच करते. आज आमदार साहेब फंड देत असतील, खासदार साहेब फंड देत असतील, शासनाचे फंड येतात, काही 14 आयुक्त, समाज कल्याण आहे, अनेक प्रकारचे निधी आहेत. घेतात, घेतात, हा पैसा आमचा आहे ना. मग हा पैसा जर आमचा येतोय तर आमचा पैसा आमच्या गावाच्या इथं विकास व्यवस्थित झाला पाहिजे. आणि विकास व्यवस्थित करत असताना तो विकास करायचा नाही, तो कागदोपत्री दाखवायचा आणि तुम्ही 5-5, 6-6 लाख रुपये ते लाटायचे. असे अनेक घटना मावळ तालुक्यामध्ये आहेत. अनेक कार्यकर्ते, आमचे अध्यक्ष डिके आहेत, असे कार्यकर्ते अनेक वर्षापासून तडफडतात, भांडतात. सिस्टीम बदला की जरा. आणि खासदार साहेबांना आणि आमदार साहेबांना माझी विनंती आहे की साहेब तुम्ही आमचे प्रतिनिधी आहेत, तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहेत मावळचे, तुम्हाला आम्ही कुटुंब प्रमुख समजतो, तुम्हाला आम्ही जनसेवक समजतो. मग आम्ही जर तुमच्याकडे तक्रार घेऊन आलं, तुम्ही योग्य कारवाई केली तर
तुम्ही आता तुम्ही जे म्हणताय आमदारांनी खासदारांनी आमची दखल घ्यावी, मग तुम्ही या सर्वस्व बाबतीमध्ये आमदाराशी कधी संपर्क साधला?
ज्या वेळेला घटना घडतात माझ्या गावामध्ये, माझ्या ग्रामपंचायत, माझं स्वतःच सांगतो, ज्या ज्या वेळेला माझ्या सावळ्यामध्ये घटना घडल्या, सर्वात प्रथम मी आमदार साहेब आणि खासदार साहेब यांच्याकडे पहिला पाठपुरावा करतो.
त्यांच्याकडून काय पाठपुरावा?
या बघा, माझ्याकडं निवेदन दिलेलं आहे आमदार साहेब खासदार 2 वर्षापूर्वी दिलेलं आहे सावळा भ्रष्टाचार ग्रामपंचायतचं. आणि आताही मी त्यांच्याकडे जातो. कालच आमदार खासदार साहेबांकडे जाऊन आलो. कालचं हे उपोषणचं पत्र आहे ना, काल मी खासदार साहेबांना देऊन आलो. चांगला परिस्थिती दिला साहेबांनी मला. पण माझी एक मागणी आहे की साहेब तुम्ही आमच्या कुटुंब प्रमुख आहेत, तालुका तुमचा आहे, अख्ख्या तालुक्यावरती नियंत्रण तुमचं आहे. जर असे भ्रष्टाचारी अधिकारी जर तुम्हाला सापडले तर तुम्ही कारवाई करा. या ठिकाणी मागच्या 6 महिन्यापूर्वी खासदार साहेबांची आढावा बैठक झाली. आढावा बैठकीला सगळे असतात, तहसीलदार साहेब सगळे असतात. त्या ठिकाणी खासदार साहेबांनी सांगितलं की सावळा ग्रामपंचायतमध्ये झालेल्या भ्रष्टाचारावरती ताबडतोब कारवाई करा. पेपरला बातमी, माझ्याकडे ती बातमी बी नाही, तरी सुद्धा बीडीओ साहेबांनी दखल घेतली नाही. हे चुकीचं आहे ना. तुमचा अधिकार आहे, तुम्ही बॉस आहेत त्यांचे, तुम्हाला सिस्टीम लावून दिलेली, तुम्ही ती वापरली पाहिजे ना. मग याचा अर्थ असं आमच्या मनात शंका येते की मग तुम्हाला ग्रामसेवकला काही हप्ता पुरवतात, बरोबर की नाही? तर साहेबांना विनंती आहे, साहेब असं काही करू नका, आम्हाला आमच्या जीवावरती काही भीतू नका. जर आम्हाला नाही भेटला ना तर आम्ही शेवटी आत्मदहनच करणार ना. मग आम्ही करणार काय, करणार काय आम्ही सांगा बरं शेवटला. तर माझी विनंती आहे वारंवार, आज स्वतंत्र प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी विनंती करतो की ह्या देशासाठी ज्या क्रांतिकारकांनी बलिदान दिलं, भ्रष्टाचार होऊ नये, गुन्हेगारी होऊ नये, आया बहिणीवरती अत्याचार होऊ नये म्हणून बलिदान दिले ना. मग तुम्ही जर भ्रष्टाचार हा एक गुन्हाच आहे मोठा, हा देशाला लागलेला कलंक आहे, हा थांबला पाहिजे कुठेतरी. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जर हा उघड करत असेल तर तुम्ही आम्हाला न्याय दिला पाहिजे.
तुम्ही कोण बोलणार? आपल्यासोबत अजून एक दुसरे व्यक्ती आहेत जे त्यांना समर्थन देत आहेत, आपण त्यांच्याशी जरा चर्चा करून त्यांच्याशी बोलूया.
मी लक्ष्मण खांडभोर, राहणार नागातली. माझी ग्रामपंचायत कुसवली नागातली ग्रामपंचायत आहे. त्याच्यामध्ये 2010 ते 2015ला ह्या कालावधीमध्ये 140 घरं मंजूर झाली, पण ती फक्त कागदावरतीच मंजूर झाली. त्याच्यानंतर जे त्यावेळेचे सरपंच होते त्यांनी काय केलं की जो काही घरकुलाचा लाभ आहे तो त्यांच्याच घरात त्यांच्याच नातेवाईकांना दोन दोन वेळा घरकुलं दिली. ह्या संदर्भात मी आज 3 वर्ष झाले पाठपुरावा करतोय. पाठपुरावा करत असतानाही कोणत्याही प्रतिसाद मला इथं पंचायत समितीमधून मिळत नाही. गटविकास अधिकारी साहेब आहेत, त्यांना वारंवार मी पत्रव्यवहार केलेत. पत्रव्यवहार करूनही त्याच्यावरती कोणतीही दाद देत नाही. आज आमच्या ग्रामपंचायतमध्ये 140 घरं जर मंजूर केलेत, ती फक्त कागदावरतीच आहेत आणि एकही घर बांधलेलं नाही.
विकास फक्त कागदावरती दाखवतो.
फक्त कागदावरती दाखवला. एवढ्या घरांचा जो निधी आहे तो कुणाचा आहे? जनतेचाच आहे ना. मग जनतेच्या निधीचा काय वापर करतायत हे लोक?
बोगस घरकुलं दाखवून हा निधी लाटतायत. असं आमचं वारंवार त्यांना सांगणं आहे की ह्या घरांचं काय करायचं. आत्ता त्यांनी त्या घरांच्या नोंदी करायला घेतल्यात. 2012ला घरकुलं दिली आणि 2024ला 25ला हे त्याच्यावरती कारवाई करायला सुरुवात केली.
म्हणजे अद्यापही घरकुल झालेली नाहीये.
घरकुलच झालेली नाही आहेत. आता बैलाची पडगी, कुठं गोठा, कुठं काय, हेच मंजूर करून घरकुल आता मंजूर करायला सुरुवात केली.
कार्यकर्ते दत्तात्रय काजळे. मावळ तालुक्यामध्ये ना 103 ग्रामपंचायती आहे. 103 ग्रामपंचायतीमध्ये सर्रास हीच परिस्थिती आहे. आणि ग्रामसेवकाला विस्तार अधिकारी पाठीशी घालतो, विस्तार अधिकाऱ्याला बीडीओ पाठीशी घालतो. बीडीओनी काय कारवाई करायची म्हटलं का तिकडे जे झेडपीला पाठवतो, तिथं डिप्युटी सीओ तेच म्हणतात, सीओ तेच म्हणतात, नंतर DA केलं म्हणतात. विभागीय आयुक्त कार्यालयात 6-6 7-7 वर्ष ते केस चालतात, त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही. सर्रास या भ्रष्टाचार चालू आहे. जलजीवनच्या योजना सुद्धा अशाच आहे, नुसते कामं दाखवतात आणि पैसे काढतात, लाटायची कामं आहे. आणि यांची एक चैन आहे, साखळी आहे सगळ्यांची. हे एकमेकाला पाठीशी घालतात आणि 2-3 वर्ष इकडे राहतात, नंतर बीडीओ बदलून जातो, ग्रामसेवक ह्या ग्रामपंचायत बदलतात, त्या ग्रामपंचायतीमध्ये टाकतात. आणि हे सरळ ही वस्तू तिथे हे काय खोटं नाही, हे सगळे पुरावे. आम्ही काय पुरावे घेतो म्हणजे काय आम्ही आमच्या जवळचे आणत नाही, आम्ही तुमच्याकडूनच माहिती अधिकारात माहिती मागतो आणि त्याच्यातून हे पुरावे दाखवतोय. त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे मेरिटवरती. आमचं म्हणणं नाही, आम्ही सांगतो, पण तुम्ही मेरिटवरती निकाल दिले पाहिजे ना. काहीच करत नाही. पण हे ग्रामसेवकांना पाठीशी घालतात आणि ही सगळी यंत्रणा आहे. लोकप्रतिनिधींचा यांच्या कुठला वचक नाही. लोकप्रतिनिधी फक्त लोकांना सांगतात आम्हाला याव करेंगे त्याव करेंगे आणि काहीच करत नाही. ऍक्च्युली यांची सगळ्यांची मिली बघत असती, त्याच्यामुळं हे सगळं आहे ना बिनधास्त आहे. सगळा चोऱ्या माऱ्या भ्रष्टाचार हा दिनदहाडे चालू आहे. रस्ते असू, पाणी असू, सगळ्या योजना, कुठल्या घरकुल असू, अक्षरशः माझ्या गावात एक मशानभूमी खाली 2013-14 मध्ये बांधलीच नाही, बांधलीच नाही. आणि 5,60,000 आरोडे ग्रामपंचायत, चिखलसे आरोडे ग्रामपंचायत बांधले 3 टप्प्यामध्ये.
कोणतं गाव? आरवडे ग्रामपंचायत.
जर बीडीओ सही करत नाही तर पुढला हप्ता सुटत नाही. पहिल्या हप्त्याला तुमचा फाउंडेशन नाही, मुळात तुमची जागाच तुमच्या ताब्यात नाही तर तुम्ही तिथं योजना ते मशानभूमी मंजूरच केली कशी? मग ते पहिला हप्ता गेला, दुसरा गेला, तिसरा गेला. ते सगळ्या विभागामध्ये जे काय पंचायतीचे जे 14-15 विभाग आहे ते सर्रास सगळ्या विभागामध्ये हीच परिस्थिती आहे. मी गेली आहे ना 15-20 वर्षापासून काम करतो याच्यात, त्या सगळ्या विभागामध्ये हीच परिस्थिती आहे. काही करा आपण आहे ना, मी फार मंत्रालयापर्यंत ग्रामपंचायतपासून मंत्रालयापर्यंत जातो, मग पंतप्रधान कार्यालयापर्यंत पत्रव्यवहार करतो, पण हे सगळे एकामेकाचे लागे बांधे असल्यामुळे एकामेकाला पाठीशी घालतात. तुम्ही बिनधास्त भ्रष्टाचार करा. आणि हे मावळामध्ये तर हे सर्रास आहे. मावळामध्ये आहे ना अधिकाऱ्यांची वेटिंग आहे, आम्हाला मावळ पाहिजे आणि सगळे एकामेकाच्या पाठी. आता आपण पाहिलं एक एवढा मोठा उत्खननचा प्रश्न मांडला आणि लक्षवेधीलाच तुम्हालाच नाही, जी काय जे जिथं कायदे बांधतात मंत्रालय विधिमंडळामध्ये, त्या लक्षवेधीमध्ये जर होणारे काही हे अधिकाऱ्यांवरती कारवाई ती जर मागे घेतली जाते, याचा अर्थ हा भ्रष्टाचार करा आणि सगळा माफ करा, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. तुम्ही करा, लुटा, आम्हाला द्या आणि तुम्ही पण खा आणि सगळं एक चालू द्या, जसं चाललं तसं चालू द्या, पुढचा येईन मागचा जाईन, हे असं चालत राहणार आहे. कुणी किती ओरडा, आम्ही लाखो रुपये याच्यावरती आमच्या कष्टातून घालवतोय, पण याच्यावरती कारवाई होत नाही, काय नाही. आणि हे सर्रास असंच चाललंय.
ज्या वेळेस आहे ना एखादा मावळ तालुक्यातून सगळा हा मोठा उद्रेक होईल, त्यावेळेस या लोकांचे डोळे उघडतील, तोपर्यंत काही होणार नाही. आणि हे आम्ही जे सामाजिक कार्य करतो, आमच्या जीवावरती उठतात अधिकारी आणि लोकप्रतिनिधी, आमच्या जीवावरती आमचे जीव घेणार, कारण का आम्ही बोलतो ना समाजाच्या इथं आम्ही बोलतो, म्हणून यांना संपवा, अशी इथपर्यंत यांची हे चाललेली आहे. हा, खोट्या गुन्ह्यात अडकवतात.
खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचे प्रयत्न चालू आहे त्यांचे. मी तहसीलला एक आत्ताच अर्ज देऊन आलोय मी विभागीय आयुक्तामध्ये की मी एक उत्खननाबद्दल 2025 पासून भांडतोय, पण त्या उत्खननावरती काहीच कारवाई होत नाहीये. पंचनामा झाला, सगळ्या काही गोष्टी झाल्या. आता आम्ही त्या उत्खननाचे जर पेपर मागायला गेलो तर आमच्यावरती यंत्रणा धावू धावू येते. मग आम्ही करायचं काय? हे पेपर मागायचे कुणाकडनं? मग आत्ताच मी 4 दिवसापूर्वी विभागीय आयुक्तामध्ये अर्ज केलेला आहे. त्यांना अर्ज केला, विनंती केली की आता ह्या भ्रष्टाचाराचं करायचं काय? हे उत्खनन एवढं मोठं झालंय, त्याचा पंचनामा झालाय, पण त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही.
यंत्रणा पूर्ण सडलेली आहे आणि ते सगळे एकमेकाची मिली बघत आहे. ते एका हाताने टाळी वाजत नाही. हे सगळे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांचे सगळे मिली बघत आहे. त्याच्यामुळे आम्ही किती ओरडलो, आता ज्यावेळेस काय क्रांती होईल, समाज सगळा उठन, त्यावेळेसच हे होईल, नाही तर ते हे चालतच राहणार आहे.
तर आपल्यासोबत एक शिवसैनिक पण आहेत जे वारंवार वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन म्हणा किंवा विरोध दर्शवत असतात. आपण त्यांना विचारूया की त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं.
सावळा आणि गोंधळ, मावळात गोंधळ. सावळा ह्या ग्रामपंचायत आहे ना, ग्रामसेवकांनी इतका भ्रष्टाचार केला. भुईर कार्यकर्ते आज आत्मदहनचा इशारा देतात. त्यांचं दुर्लक्ष, प्रशासनाला जाग यावं म्हणून हे आम्ही करत असतो, तरी पण त्यांनी दुर्लक्ष केलं तर त्यांना मावळ तालुका माफ करणार नाही. आज कुठं चालला मावळ? आज आमदारांनी सुद्धा दुर्लक्ष झालेलं आहे. आमदारांचं फक्त सत्तेसाठी त्यांचं चाललेलं आहे. निवडणूक आली का त्याच्या पाठीमागे जायचं आणि मग मावळामध्ये काय चाललंय काय ते पाहायचं नाही. आज आत्मदहनचा इशारा दिला म्हणजे जीवन संपवण्याचा इशारा दिलेला आहे. आज अनेक कार्यकर्ते निघून चाललेले आहे. दुर्लक्ष करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण बघितलं की शोभीनाथ भोईर आणि त्यांच्यासोबत अनेक दुसऱ्या पण ग्रामपंचायतीचे लोक आपल्या समोर आपली चर्चा केली की सावळा ग्रामपंचायतीमध्ये जवळ कोट्यावधी रुपयाचा कारभार जो आहे, जो फक्त कागदोपत्री दाखवला जातो, पण तो प्रत्यक्षामध्ये स्थितीत तो नाहीये. रस्ते असेल, पाणी पुरवठा असेल, वीज असेल किंवा इतर कोणत्या जलसिंचन योजना असतील, या प्रत्येक योजनेमध्ये फक्त आणि फक्त कोट्यावधीचा हा घोळ करण्यात आलेला आहे. मावळ परिसरासाठी मनोज मोरे, वडगाव.